तिच्या आईला
कोण काय म्हणतो माहिती आहे काय? काय एवढं वाटत नाही हो तुमच्यावर.
Credit घेतात इकडे, मी मेहनत करून माझं स्वतःला क्रेडिट घेतात. ओवीने रेकॉर्ड टाइम मध्ये कम्प्लीट केले. ए कपडे मम्मीला घाला, मम्मीलाच जाऊ दे एक्झामला. ए गाडीमध्ये लय सिग्नल पाळतो का तू? हा गाडीमध्ये लय सिग्नल पाळतो का?
Subscribe to my channel. You know me?
या
Yeah.
Good morning.
Good morning, welcome to our vlog. आज आहे वेडनेसडे.
आज आहे ओवीचा आवाज बसत चाललाय. आज आहे, मला काय माहिती, तुम्ही गरम पाणी पिया, गरम पाणी पिया आणि गुळण्या करा मिठाच्या, मिठाच्या पाण्यात.
बसत कसं चाललाय? गरम पाणी प्यायली.
ओके, वातावरण चेंज होतं ना, पाऊस आहे ना, म्हणून ते तसं होतं. आणि आता तर किती धुकं पडली आहे, तुम्हाला दाखवू का? ओवी दाखव, ओवी दाखवा.
हे बघा मित्रांनो, किती धुकं पडली आहे.
काही दिसतच नाही ना, समोरची बिल्डिंग काहीच दिसत नाही.
हा हा.
चला तुमचा नाश्ता पण आला. आणि हा आहे ओवीचा सकाळचा नाश्ता, हेल्दी नाश्ता. खावा खावा. ए हिला गरम पाण्याच्या गुळण्या करायला द्या. Okay, good morning.
हा, तिला प्यायला दिलं मी. गुड मॉर्निंग. तिला मग देते नंतर, आता नको, ती खायला वॉमिट करेल.
हम्म हम्म चला जा.
लवकर खाऊ.
मित्रांनो आज मम्मीला नाश्ता देतोय मी. हे बघा, हा आमचा मम्मीचा कलरफुल नाश्ता आहे. Good morning. Healthy नाचणीची भाकरी, चण्याची भाजी आणि फ्लावरची भाजी. सो डब्याला पण हेच आहे. अच्छा चणे आहे, काय वाटत. आणि हे बघ, हे काय चालू आहे हे क्लायमेटचं. आता धुकं पडलेली, ऊन पण पडून गेलं, आता पाऊस. कसे आजारी नाही पडणार लोक. ओवीचा घसा बसलाय, तो कसा उठेल ते ते बोलायचं मला.
बसलाय तो उठेल नाही, बसलाय आता परत.
तेच तो उठेल कसा हे असं क्लायमेट चालू राहिलं तर. खा ना मम्मी, खात नाही मम्मी, खूप कॉन्शियस होत्या, व्हिडिओ कॉन्शियस. का लोक मग तुम्ही खाऊन सांगा मला.
खाणारच आहे त्याच्यात काय, खाणार आहे ना मी.
तसं तर घ्यायची घ्यायचीच आहे, पण कुठली भाजी चांगली आहे बघूया. टेस्टी टेस्टी रे, चांगलं तर सगळ्याच असतात. चला चाललो जिमला, टाइम झाला माझा. आज आहे तिसरा दिवस नवरात्रीचा आणि आजचा कलर आहे ब्लू. ब्लू मला आवडायचा कलर, आता तर एकच कलर आवडत मला माहिती, ब्लॅक. पण ब्लू कलरचे भरपूर टी शर्ट होते माझ्याकडे. ब्लू, रेड, रेड पण असे भडक कपडे घालायला आवडायचे मला. आज तिसरा दिवस, आज पण सलग पाऊस. काल तरी लोकांना नाचायला भेटलं. जाऊ काय लवकर दाखवूया, कॉपीराईट लागेल. चला पोचलो जिमला. आज आहे आज आहे शोल्डर ट्रायसेप, फेवरेट मसाज. चलो. हो राजा, जय श्रीराम. चला, let's workout.
I don't ever slow up, no I don't take sh- I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take sh- I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take sh- I got no love for the fakeness.
चला, मीच लास्ट निघतोय जिम मधून. पूर्ण जिम बंद केली. जय श्रीराम. चला रेणुता, रेणुता, तुम्हाला माहिती आहे जिम मध्ये ते पिंटो अंकल आहे ना, हा, ते मला काय बोलले माहिती आहे का?
हा, देवाले अंकल. हा हा.
तुमचं एज किती आहे विचारलं. मी बोललो सदतीस. ते म्हणते काय सदतीस वाटतच नाही बोलतो, तुमचं एज पंचवीस वाटतं.
काय बोलतो?
खरंच.
नाही ते वाटतं का म्हणजे स्किन पण चांगली झाली आहे.
मग शुगर सोडल्याचे पाहिजे. पप्पा ऐकलं काय?
काय?
जिम मधले ते अंकल आहे ना, ते मला बोलले की माझं एज पंचवीस वाटतं.
हा,
मी त्यांना खरं एज सांगितलं तर ते हे झाले.
त्यात काय नवीन नाही. आपले अनुभव म्हणजे आपले म्हणजे वंशपरंपरा म्हणजे आपल्या कुटुंबाची देणगी आहे.
कसली दंगी
कारण तुझा बाप आहे ना, मग आता त्र्याहत्तर वर्षाचा आहे, पण तू कोण काय म्हणतो माहिती आहे काय?
तिच्या आईला हे
काय एवढं वाटत नाही हो तुमचं वय.
Credit घेतात. इकडे मी मेहनत करून माझं स्वतःला क्रेडिट घेतात.
क्रेडिट मी क्रेडिट घेतच नाही. जसं तुला बोलले तसे मलाही बोलतात ना बाबा.
मग बोलतात ना, बोलतात. मग मी मग मी पण तसंच येऊन सांग.
हा, मग बोलतात. मग ते माझा मुलगा म्हणून तुला पण ती देणगी आहे.
तसं नाही, मी मध्ये आता भरपूर जाड झालेलो, आता व्यायाम वरून बारीक झालो आहे.
हो, ही तुझी मेहनत आहे.
मग मेहनत आहे.
पण शेवटी काय, तू बारीक झाला का तू पंचवीस वर्षाचाच दिसणार आहे.
आज दिन एकदम खुश, मजा आली.
मग हे समजलं.
मम्मी पण आमची यंग आहे ऍक्च्युली. मम्मी वाटते का मम्मीचं एज कोण गेस करू शकेल का? कोण कधी सांगितलं मी?
त्या दिवशी सांगितलं तरी, पण त्याच्या दिवशी नाही सांगितलं.
अरे हा, बर्थडेच्या दिवशी सांगितलं ऍक्च्युली.
मग
पण मम्मी पण आमची यंग वाटते.
आता एवढं वय झालं आहे ना फिट मी.
हा हा ऍक्च्युली.
मग ह्या वयातले म्हातारे कसे असतात बघितलं ना?
हम्म जाऊ दे, जाऊ दे, नजर नको लागला रे बाबा माझ्या पापाला.
कुठं तरी कुठे. मग
मी
माझ्या यंग डॅडीचा फेवरेट नाश्ता. ओ यंग डॅडी, खाली बसताय ना? खाली बसताय ना?
मी खालीच बसतो बाबा, वर नाही.
आपकी तंदुरुस्ती का राज, पाच चपाती और चाय. आणि संध्याकाळी काय, दोन अंडी चार पाव. आणि हा आजचा पोस्ट वर्कआउट नाश्ता आहे. आज रताळी आहे आणि ओट्स.
चणे पण आहे सगळ्या.
चणे ते ऑफिसला घेऊन जाणार. वाजले अकरा चाळीस झाले. होय, काय करताय? काय करताय?
दोन.
ड्रॉइंग. तुम्हाला ड्रॉइंगवर तुमच्या एवढा भरोसा आहे?
हा.
ड्रॉइंग येते तुम्हाला एवढा फास्ट?
हो.
चला आपण ना एकमेकांना वन मिनिट चॅलेंज देऊया. वन मिनिट चॅलेंज हा. Okay, one minute. मी कुठलं तरी ड्रॉइंग सांगणार, ते काढून दाखवायचं मला. रेडी राहा. आणि सोपं सोपं सांगायचं, हार्ड हार्ड सांगायचं. मी बघ किती सोपं सांगेन. तुम्हाला ड्रॉइंग काढायचंय टायमर स्टार्ट झाल्यावर. ओके, तुम्हाला ड्रॉइंग काढायचंय एका बॉयचं. ए थांबा, Alexa start one minute timer.
One minute, starting now.
Come on Ovi.
ही बाबा वन मिनिट आहे.
कलर नंतर कर, आधी आधी
कलर करत ये नाही, जाऊ दे, असं नाही, हेल्प नाही करायचं, हेल्प नाही करायचंय. आम्ही दोघं तिकडेच करणार.
आधी पोहे ड्रॉ कर फटाफट.
वन मिनिट चॅलेंज आहे. कमॉन ओवी. मायला पूर्ण बॉडी काढायची, अर्धवट नाही करायचंय. आणि जेवढ्यावर टायमर संपेल ना थांबून जायचं. ओके. मायला फास्ट चांगलं काढते रे.
एवढा बारीक काढला कोण आहे तो?
हे पप्पा येतो बारीक आहे ना, मग मी आहे. ती पण बोलत पण नाही, डिस्ट्रॅक्टेड नाही ती. जेवढं होईल तेवढं सोडून द्यायचं, मी पहिले सांगतोय.
फटाफट कर पाय लवकर.
हॅलो अलेक्सा स्टॉप. मायला भारी रे.
किती टाइम झाला?
ओवीने रेकॉर्ड टाइम मध्ये कंप्लीट केले चाळीस सेकंदात, चाळीस सेकंदात. आता माझा टर्न.
गणपती बाप्पा काढ,
ए थांबा ना, तुम्ही काय पहिले हार्ड सांगू नका, थांबा. हे हार्ड नको सांगू, हे मी सोपं सांगितलंय. पकडा मला सांग. ए, नाही नाही
देवी काढ.
ठीक आहे, मी सांगते, थांबा.
थांबा. अरे थांबा ना, हे सोपं सांगायचं आहे.
सोपंच सांगते.
थांबा, मी तुमच्या इकडेच काढू, म्हणजे कसं मी खाली जागा आहे, इकडे जागा आहे ना खाली.
हम्म.
थांबा, ए अलेक्सावर टायमर तुम्हाला लावायचा आहे.
अलेक्सा,
थांबा, अरे पहिले सांगा मला काय करायचंय.
तुम्हाला आता एक ड्रेस ड्रॉ करायचा आहे.
हा काय काय
ड्रेस.
ड्रेस ड्रेस
ड्रेस, फक्त ड्रेस?
हा थांबा. हा ड्रेस बरोबर एक मुलगी.
ए आता हे ऍडिशन करताय तुम्ही. ड्रेस बरोबर आहे, तुम्ही ड्रेस बोलले.
नाही पण इझी बोलली आहे.
हा ठीक आहे ना, ड्रेस.
मुलीला चांगला ड्रेस नेसेल.
हा ठीक आहे, चालेल.
हा Alexa, set up timer for one minute.
हम्म A she she बोलते, पहिले कशाला बोलता रे शी?
थांब, होऊ दे ना पूर्ण, पूर्ण होऊन दे. दाखव ड्रॉइंग दाखव.
मान एवढी छोटी काय तिची?
ए चुप चुप बस आहे.
मान फ्रॅक्चर झाली आहे का तिची?
Two three two three. Oh my god, म्हणजे इकडून एका साईडने जाडी, एका साईडने बारीक झाली. तिचे हात राहिले, हात राहिले.
ए टाइम झाला, टाइम झाला. ए time up, time up.
Time up, time up.
वर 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 दाखव.
काय काढणार?
मी जिंकली.
काय साधा फ्रॉक काढणार?
हे फ्लावर वर.
पप्प्याचा ड्रेस काढायचा आहे.
Alexa stop. हे तिने ड्रेस बोलली. हा ड्रेस आहे. फ्रॉक म्हणजे फ्रॉक म्हणजे ड्रेसच येतो.
हा फ्रॉक आहे नाही
चला जजला सांगवा, जजला.
बाबा, कोणाची ड्रॉइंग आवडली?
खरं खरं सांगा.
ही माझी आहे आणि ही पप्पाची.
हे खरे केस वाटतात, इथे केस वाटतच नाही. हे काहीतरी घंटी लावली आहे दोन बाजूला असं वाटतंय.
हा, हे बाई, याने बूट बीट घातले, हिला तर नुसतं चप्पल पण नाही घातली.
हे पण हिचा फ्लावर वाला ड्रेस आहे ना,
तो ड्रेस असू द्या, फ्लावर आणला, पण आताचे फॅशन हे आहे ना, पॅन्ट शर्ट एक नंबर.
मग ओवी जिंकली.
मग सरळ आहे काय
आणि टाइमच्या नंतर झालं यांचं.
ए, आता आई बघ, हे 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 बायस आहे ते मम्मीला विचार.
हे मिस्टेक काय
मम्मी मम्मी आईला, माझ्या माझ्या आईला, आई बोलेल ते आईला माझी मुलगी वाईट नाही, एवढी वाईट नाही.
मम्मीला दाखवा, मम्मीला. आई आई बघा बघा. ऑब्विसली पप्पाने चूज करणार.
ए?
नाही नाही, बरोबर नाही वाटत मुलगी.
कोण
हात बघ सगळे थरथरले, फ्रॉक वाकडा तिकडा झालाय, पाय कसे तरी झाले, हात बघ कसे आहे. शी.
माझ्या हात तरी बरोबर आहे ना?
ऍक्च्युली ऍक्च्युली एक मिनिट, तिने मला हार्डच दिलंय. मुलाला कपडे कपडे काय डिझाईन नाही काय नाही, सरळ काढले. मला फ्लावर बिवर काढायचं होतं, सगळं करत.
शर्ट पॅन्ट आहे, शर्ट पॅन्ट आहे.
पण साधं पण काढू शकता ना तुम्ही, उगीच ते डेकोरेशन कशाला काढ.
ड्रेस मुलं कशी माहिती ना, मी कसं एकच टाईपचे टी शर्ट, मम्मी मम्मी बोलेल मम्मी ही
ड्रेस चांगले तू.
मम्मी तर ऑब्विसली मला चूज करणार.
बा हा नाही, ही तर बाय डिफॉल्ट तुम्हाला चूज करणार आहे. कुठलं चांगलं आहे खरं सांगा रे.
कोणाचं आवडलं? कोण चांगलं दिसत?
लय लाडा दोन दोन्ही बोलू नका, एक बोला मला. माझं
हे असं ते आता फ्रायडे फुटलं ना असं वाटतं.
फ्रायडे फुटलं, फुल फ्राय.
येस, जिंकली.
नाही नाही, ओवीचं ड्रॉइंग चांगलं आहे, व्हेरी गुड. एवढे दिवस ड्रॉइंग करता, चांगलं आहे, फास्ट झाले तुम्ही अजून. Nice nice, very good, congratulations. तुमको मिलता है काकड़ी डब्बे में, तुमको मिलता है बर्थडे को गिफ्ट. ओके, तो ओवीने तर मला या चॅलेंजमध्ये हरवलंय आणि वोट्स बाय डिफॉल्ट तिलाच मिळाले सगळे.
कोण?
ऍक्च्युली तिचं ड्रॉइंग चांगलं होतं. पण असाच दुसरा चॅलेंज मी घेऊन येईन तुमच्यासाठी, किंवा आपले व्ह्युअर्स आपल्याला एक चॅलेंज देतील ते आपण एक्सेप्ट करूया.
ब्लू डे
ओके, तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा की असा एक कुठला चॅलेंज जो आम्ही दोघं घेऊ.
ब्लू डे
अरे आज ब्लू डे आहे, ते ब्लू नाही आहे.
हा, आणि पप्पा
ब्लूच आहे.
डार्क ब्लू.
मी पण ब्लू घातलंय पण मी दाखवू नाही शकत.
माझं बेल्ट.
देवीचं नाव आहे.
पॅन्ट दाखव ना.
पॅन्ट दाखवा
अरे दाखवू शकतो, दाखव.
पप्पा पप्पा बघा माझं बेल्ट. पप्पा बेल्ट बघा ना पप्पा.
हे घातलं एक ब्लू. हा ब्लॅक ब्लू ऍक्च्युली घातले, दाखवू शकतो, दाखवू.
बेल्ट नाही बेल्ट.
तो तुम्हाला कुठला चॅलेंज आम्हाला द्यायचा असेल तर नक्की द्या. ओवी आणि मी नक्की ट्राय करेन नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये, आणि बघू त्याच्यात कोण जिंकतो. चला बाय बाय बाय,
आणि सिर्फ दो लिखो, सिर्फ तीन लिखो असेल तर सगळे लिहून येऊ नका.
जय शिवराय.
आणि जे लिहिलंय त्याचे क्वेश्चन नंबर बरोबर टाका, कळलं का? प्लीज प्लीज.
ए कपडे मम्मीला घाला, मम्मीलाच जाऊ दे एक्झामला.
मी
प्रणिता हसली नाही. प्रणिता प्रणिताला माझे जोक्स आवडतात, फक्त ते तिच्यावर असले की आवडत नाही तिला. हा प्रणिता, सेन्स ऑफ ह्युमर माझा आवडतो तुम्हाला, आहे की नाही?
जोपर्यंत माझ्यापर्यंत येत नाही फाईन विथ it.
तुम्हाला माहिती ना, एक्झामच्या आधी ऍक्च्युली ब्लँक माइंड पांडवायचं असतं.
अरे तिथे पूर्ण वेळ ब्लँक ठेवेल मी, तुम्हाला माहित नाही तो कोरा कागद आहे तो. की एक्झामची संपला मी कोरा कागद ठेवले.
नाही रे, ओवी ओम ओवी ओमची हुशार आहे की नाही मित्रांनो? आहे की नाही? हुशार आहे, हुशार आहे. बाईक उद्या धुवा लागली, खूप घाण झाली. या ओवी, पळू नका, पडायला लागलं, शेवाळ आहे. पळायचं नाही हा, कुठेच पळायचं नाही. तुम्ही शाळेत पण पळत जाता, मी बघतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची अंबे की
मोरया मोरया, जय सोय जय. आज आम्ही देवीकडे उतरणार नाही आहे कारण पाऊस यायची शक्यता आहे. सो गाडीवर बसूनच पाया पडा Ovi. ओके, संध्याकाळी पाहिजे तर मम्मी बरोबर याल ना तेव्हा जा. पडा इकडूनच पाया पडा. हा, आज लेट झालंय. उतरा जा एकदा, ती उतरायला जमेल ना?
पकडायची श्रियान.
हम्म उतरा. अरे पहिले उतरा ना, पहिले उतरा मग करा ना काय ते. जा हा, आता जा. कोण श्रेयांश मला पण दाखवा. जा, बाय बाय, गुड डे. पळू नका, जा. चला Ovi गेली, आता मी पण हा मोबाईल आत ठेवतो तर भिजेल. पाऊस यायला चालू झाला. डोंबिवलीतच पाऊस होता वाटतं. इथे बघ कसं ऊन पडलंय. यायला एवढ्याशा पावसाने माझी पॅन्ट भिजली आहे नॉन. पण समोरचा डोंगर मस्त दिसतोय. वा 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 वा. कल्याण फाटाला भरपूर ट्रॅफिक होता चहाला, पण मग रॉंग साईडने रस्ता होता, तिकडून पाठवलं मग. वाऱ्याभोवती गंध पसरला नाते मनाचे. वा, बघितलंय, असा क्लायमेट पाहिजे. डोंबिवलीला काय झालंय? बे, दोघं भांडतात, घासले एकमेकांना, साईड साईडने जात होता. तर आजचा रंग आहे नवरात्रीचा ब्लू आणि आज स्काय पण एकदम मस्त ब्लू दिसतोय यार, with white clouds, white fluffy clouds. ही ओमनी गाडी अजून चालू आहे, किती जुनी असेल म्हणजे ही. बापरे, वाईड अँगल नाही म्हणून तुम्हाला पूर्ण मान फिरून दाखवतोय बघा. बस एवढीच फिरते माझी मान. चला ऑफिसला जाऊया, पहिले डबा खाऊया. झालं सगळं काढलं मी बॅग बिग. आणि इकडे एक बाजूला नवीनच एक्सपल्स आली आहे हिरोची, एकदम कोरिया दाखवतो. ही बघा, नवीनच कोणतरी आणली आमच्या ऑफिसमध्ये वाटतं. आधी मी ही घ्यायचं प्लॅन करत होतो, हिची पण हाईट उंच आहे, पण नंतर काय झालं माहीत नाही, तिचं पिकअप कमी आहे का बाकी सगळे फीचर्स कम्पॅरिझनमध्ये ही चांगली होती म्हणून मी ही घेतली. हां, म्हणजे बजेट फ्रेंडली ही आहे, ही पण चांगली ऑफ रोडिंगसाठी. असो, बेबी मस्त, मला माझी बेबीच आवडते. Thank you baby. चला लॉग इन झालं माझं. आणि आज ऊन पडल्यामुळे हे बघा झाडं पण फ्रेश दिसतात आहे माझी. क्या बात आहे. पाणी टाकू का थोडं? माती सुकली आहे. तो हा आजचा माझा मेनू आहे. Thank you. नाचणी भाकरी, सलाद, ही फ्लावरची भाजी, काळा वाटाणा, समुद्री मेथी, भात आणि हा अंडा आलाय आणि दही पण आणलं आहे. अरे सॉरी, दही पण आणलं आहे.
गरीब लोकांचे बघा ना प्लीज.
गरीब लोकांच्याकडून अंड मिळालंय, ते पण टेस्टी आहे. चला खाऊया. पिं Pintola high protein oats. Thank you.
Good evening. So काम चालू आहे जेवणानंतर आणि एक डेटा लोड होतो, त्याला एवढा वेळ लागतो, बापरे बाप, कंटाळा आला तर मला. आज भरपूर दिवसांनी ऊन बघाय मस्त पडलंय, क्या बात आहे. भरपूर वेळाने उठलो, भरपूर काम करत होतो. आता हा व्ह्यू एन्जॉय करायला लागलो, नाईट व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघा वाशी स्टेशन हे बघा. चला बॅक टू वर्क. ओके, आता दोन मीटिंग झाल्या, त्याच्यामध्ये ब्रेक मिळाला. माझ्याकडचं खाणं तर संपलंय, पण आता हे दूध पितोय आणि हे संपवून आता अजून एक मीटिंग आहे, ती अटेंड करून मग मी घरी जाणार. इथेच लागली. चला bye, good night, happy week, happy weekend. हे उद्या ऑफिस आहे, हॅपी वीकेंड बोलतोय. आयला थर्सडे फ्रायडे म्हणजे वीकेंडच चालू होतं तुमचा काय? सी you on Monday बोलायचं मग. Bye bye. आता मी निघतोय. गणपती बाप्पा मोरया. नवरात्रीची गर्दीमुळे ट्रॅफिक झालं. ए गाडीमध्ये लय सिग्नल पाळतो का तू? हा गाडीमध्ये लय सिग्नल पाळतो का साल्या? हे बघा अमरीश साहेब, चला बाय बोलूया आणि निघूया. आता मी कल्याण फाटा रोडला आहे. पुढे धुकं पडली याच्या आयला. ते मी आता डोंबिवलीत एंटर केलंय. मी घरी येतो तोपर्यंत हे सगळे नवरात्रीचे डान्स झालेले असतात, तिकडे गरबा संपलेला असतो. का वा, देवी काय मस्त दिसतं रे. बिल्डिंग मधला चालू आहे का बघ. आत्ताच बंद झाला वाटतं, अजून लोक आहेत खाली.
Subscribe to my channel.
<laughs>
You know me?
या तुमच्या भावाला ओळखतो.
Yeah. I used to भावाला ओळखतो, मला नाही ओळखत.
हा तुम्हाला पण ओळखतो, पण तुमचा भाऊ रोज भेटतो ना जिम मध्ये.
चालू आहे का? चालू आहे का?
हो चालू आहे ना.
थंबनेल देऊ का?
<laughs> तुम्हाला पण ओळखतो, तुम्हाला पण ओळखतो म्हटलं.
रोड रेज. हा, अरे thank you.
<laughs>
Deal deal deal. दोन क्रिएटर भेटले.
Thank you. आणि मी पण एक युट्यूबरच आहे, ग्रोईंग युट्यूबर आहे.
सबस्क्राईब कर यांना पण, आम्हाला पण. हा,
मी पण एक युट्यूबरच आहे, ग्रोईंग युट्यूबर आहे.
ग्रोईंग युट्यूबर चांगला आहे, चांगला. थंबनेल दिलाय तो तर घे.
हा.
Bye to them YouTube.
<laughs> चला.
ओके, फायनली मी आता घरी पोहोचलोय आणि मग ते खाली भेटले, त्यांना तुम्ही ओळखत असाल कदाचित. ते AMVTube म्हणून त्यांचं चॅनल आहे. ते मोठे युट्यूबर आहेत, आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात. सो ते होते आणि त्यांच्याबरोबर पण जे होते ते पण एक युट्यूबरच आहेत. ॲक्च्युली इन्स्टामध्ये फेमस आहेत. त्यांचं नाव मला माहीत नाही, सॉरी. पण येते ज्यांनी AMVTube ज्यांचं चॅनल आहे त्यांचं नाव आहे अमेय अमेय आणि ते आता भेटले होते. ऑब्व्हियसली त्यांची पण जर्नी खूप भारी आहे. त्यांचं चॅनल माहीत नसेल तर तुम्ही सर्च करू शकता ए एम व्ही ट्यूब्स म्हणून. तर फायनली आजचा दिवस संपलाय आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.